अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या दिवसाला सुरुवात करूया आणि आजच्या व्हिडिओला सुद्धा. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच घरामध्ये महिला आणि मुलं सतत आजारी पडत असतात आणि घरातील आर्थिक स्थितीही सतत बिकट होत जात असते. मग ह्या अशा अडचणी सततच आपल्या घरामध्ये बऱ्याचशा घरामध्ये चालू असतात. मग ह्या अडचणी नाही करण्याचा उपाय कोणता तो आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, ह्या सर्व अडचणीला मूलभूत कारणीभूत म्हणजे महिलाच असतात. कारण महिलांनी जर आपल्या प्रत्येक घरामध्ये हे जर कामे करायला सुरुवात केली, हे 5 जर काम तुम्ही आपल्या घरामध्ये आपल्या घरासाठी जर केली तर बघा, आपले जे का आपल्या मिस्टरांच्या बाबतीत त्यांच्या कामात त्यांना प्रगती होते. त्याचबरोबर आपले लहान मुलं आजारी तर आता वातावरणामुळे आजारी तर पडतच असतात, पण त्यामध्ये सुद्धा आपलीही काही सेवा देवाची राहून जात असते. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिती ही येत असते, बिकट स्थिती परिस्थिती होत असते. त्याचबरोबर सतत लहान मुलं घरामध्ये आजारी पडणं, अशा बऱ्याचशा अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. पण असे आता प्रत्येक घरामध्ये देवपूजा ही केलीच जाते. त्याचबरोबर बघा, आपण आजारी असलो की दवाखान्यात जात असतो. त्याचबरोबर दवाखानाही करायचा, पण त्याचबरोबर आपल्या घरातील देवतेची सेवाही आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर अशा काही लहान सहान ज्या गोष्टी आहेत, जर आपण आपल्या घरामध्ये नित्यनियमानं जर ह्या सर्व काही गोष्टी केल्या तर आपल्या घरातील स्थितीही सुधारते, चांगले दिवस येतात, लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहत असते आणि जे काही संकट अडचणी असतात तर ते संकट अडचणी ह्या हळूहळू नाहीशा होत असतात आणि आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी, पैसा सर्व काही नांदत असतो. तर अशा ह्या 5 गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्यवस्थित माहिती या व्हिडिओद्वारे मिळेल. तर बघा, सर्वात पहिलं काम म्हणजे आपण काय करतो, ज्यावेळेस देवपूजा करत असतो तर आपण देवपूजा केली की देवाची जी फुलं असतात, बऱ्याच ठिकाणी देवाला वाहिलेली फुलं तशीच देवाला दुसऱ्या दिवशी वाहिली जातात किंवा ती फुलं गोळा करून एका बाजूला कुठेतरी कोपऱ्यात ठेवली जातात किंवा घरातच ठेवली जातात. तर असं करायचं नाही. त्याच्यामुळे त्या फुलातून आपल्या घरात नकारात्मकता येत असते. ती फुलं जी आहेत देवाला वाहिलेली फुलं दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याला काढून ती निर्माल्यात टाकायची आहेत किंवा वाहत्या पाण्यात टाकायची आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, बऱ्याच वेळेस आपल्या घरातील लहान मुलं हे सतत आजारी पडतात किंवा महिला आजारी पडत असतात. तर याचं कारण म्हणजे बाहेरील जी नकारात्मकता आपल्या घरात असते त्याचं कारणसुद्धा हे होऊ शकतं. त्याच्यामुळे जर आपल्या घराला प्रत्येक गुरुवारी जर हळदीचं लेपन तुम्ही जर केलं तर बाहेरील ही नकारात्मकता जी बाधा आहे ती नाहीशी होऊन आपलं घर सुखी समाधानी राहत असतं. तर त्यात आणखीन तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी दिवे लागायच्या टायमाला तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. धूप दीप उदबत्ती लावून आपल्याला संध्याकाळची ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीतही आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, तुळशीतही आपल्याला दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याने काय होतं की लक्ष्मी माताची आपल्यावर अखंड कृपा राहते आणि आपल्या घरात पैसा, सुख, समृद्धी, वैभव सर्व काही येत असतं. त्याच्यामुळे दररोज संध्याकाळी तुळशी मातेला तुळशीमध्ये तुपाचा दिवा हा आवर्जून लावत जावा. ह्या अशा ज्या काही छोट्या मोठ्या जी सेवा आहेत तर त्या आपण घरात आवर्जून केल्या पाहिजेत. त्याचबरोबर आणखीन एक सेवा म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या घरात दररोज संध्याकाळी तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या आहेत, 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एक तेजपत्ता घ्यायचा आहे. आणि तो कशामध्ये तर भांडं असेल किंवा कोणत्याही भांड्यात तुम्हाला ते सर्व काही प्रज्वलित करून त्याचा धूर पूर्ण आपल्या सर्व घरामध्ये पसरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील ही निगेटिव्ह जी बाधा आहे, निगेटिव्ह जी घरातील वातावरण आहे तर ते नाहीसं होऊन घरात एकदम प्रसन्न वातावरण वाटणार आहे, प्रसन्न एकदम आपलं घर राहणार आहे आणि घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नाहीशी होणार आहे या सेवेनं. आणि त्याचबरोबर दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये तुम्ही तारक मंत्र लावा, स्वामी महाराजांचा जप लावा, जी काही तुमच्या इष्टदेवताचे मंत्र स्तोत्र आहेत तर ती तुम्ही दररोज संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी ऐका. बघा, एकदम मन प्रसन्न राहतं आणि आपल्या डोक्यात वेगळी बाहेरची विचार येत नाहीत. कोणी आपल्याला काय बोलतं, आपल्याला कसं वागतं किंवा असे वाईट विचार आपल्या डोक्यामध्ये येत नाहीत. आणि सतत आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करत राहायचं. बघा, आपल्या मुखामध्ये सतत जर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम असेल किंवा तारक मंत्र जर आपण सारखं म्हणत असाल तर आपल्याला बाहेर कोणत्याच गोष्टीबद्दल म्हणजे बाहेरचा वाईट विचार येत नाहीत, वाईट वागणूक आपल्यामध्ये येत नाही. हे सर्व आपल्याला करायचं आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ
म्हणजे आपल्या घरातील वातावरण हे एकदम प्रसन्न राहणार आहे. आणि प्रत्येक जर महिलांनी आपल्या घरामध्ये दररोज जर ह्या 5 कामं लक्षात घेऊन जर केली तर आपल्या घरात कसलीच बाहेरील बाधा होणार नाही. त्याचबरोबर आपलं घर हे हसत खेळत आनंदी राहील या सेवेनं.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.